तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घरकुल योजनाच्या यादीत नाव कसे तपासायचे किंवा ती यादी कशी डाउनलोड करायची नेटवरून. तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असे टाईप करून एंटर करायचे आहे. ते एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर अशा भरपूर वेबसाईट ओपन होतील. तर तिथं तुम्हाला PM Awas Gramin list 2025 यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन रेषाचा जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचे आहे आणि लाभार्थी सूची देखे यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला PM आवास लाभार्थी सूची यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचे गाव सिलेक्ट करायचे आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कोणत्या वर्षातील यादी बघायची आहे, 2023, 24, 24, 25, तर ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अजून एक जिथे भरपूर योजना आहेत गव्हर्नमेंटची, त्यातून तुम्हाला फक्त प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही सिलेक्ट करायची आहे. ती सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे, जे प्लस मायनस दिलेलं आहे. तर ते फिल करून घेतल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचे आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन येतील, एक डाउनलोड एक्सेल फाईल आणि डाउनलोड PDF. तर तुम्हाला जी फाईल डाउनलोड करायची आहे ती तुम्ही करू शकता. तर मी PDF download करतो. अशा प्रकारे डाउनलोड्समध्ये जाऊन तुम्हाला तुमची PDF download झालेली असेल ती ओपन करून घ्यायची आहे. तर तुम्हाला सर्वप्रथममध्ये बेनिफिशरी नेम दिलेला आहे, स्कीम नेम दिले आहे, फायनान्शियल इयर, त्याच्यानंतर BPL family ID number, BPL card असेल तर नेगरा जॉब कार्ड त्याचा नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर हाऊस स्टेटस दिलेला आहे, सँक्शन नंबर दिलेला आहे, सँक्शन डेट दिलेली आहे, सँक्शन अमाऊंट दिलेला आहे, किती इन्स्टॉलमेंट तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले ते आहे, त्याची अमाऊंट दिलेली आहे. तर लास्ट अमाऊंट ट्रान्सफर डेटसुद्धा दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे घरकुलची योजना जी आहे त्याचे यादी चेक करू शकता. धन्यवाद.